काहीतरी अपरिचित वाटतच नसेल, पण तरी ज्यांना अपरिचित वाटत असेल त्यांनी पुन्हा श्रवण करा. भस्म उटी रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापते, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर मने नरहरी सोनार, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार. विठ्ठला विठ्ठला. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत शिरोमणी नरहरी महाराज. विठ्ठला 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 विठ्ठला. भस्मवटी रुंडमाळा, भस्मवटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार. सज्जनो बापू हो, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी घेतलेला अभंग महान होत भक्त संत सम्राट विश्ववंदनीय संत शिरोमणी श्री संत नरहरी महाराजांचा अभंग असून महाराज या अभंगामध्ये आपल्या उपास्य देवतेचा आलेला अनुभव आमच्या तुमच्या समोर कथन करतात. विठ्ठला विठ्ठला. काय माझी वाणी मानेल संतासी, काय माझी वाणी मानेल संतासी, रंगवची ताशी आपुली प्रथम नमन कुरु गणनाथा उमा शंकराच्या सुता त्यांच्या चरणी ठेवणे माता षष्टांग्याचा दंडवत. दुसरे बंधू सारदाचे चतुर्णाचे आत्माचा वाक्षिती पावे सदा तिच्या चरणावजा दंडवत. आता अनुमोदेव ब्राह्मण ज्यांची पुण्य पावन प्रसन्न होणे श्रोते जनाचा ह्या माझे नमन दंडवत. आता अनुमो साधू सज्जन रात्रंदिवस हरीची ध्यान विठ्ठल नाम उच्चारिता जनाचा ह्या माझे नमन दंडवत. आता अनुवरंग भूमिका कीर्तनी उभी होती लोका टाळ मृदंग श्रुती लेखा तया माझे नमन दंडवत. ऐश नमन करुणे सकला हरिकथा बोले बोबड्या बोला अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे मस्तक हे पायावरे मस्तक हे पायावरे. या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरे या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या. हे श्री कृष्णा करुणा सिंधू दीनबंधू जगतपती गोपीश गोपिका कांत राधा कांत नमस्ते. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर सोपान भगवान ब्रह्मा मुक्ता क्या ब्रह्मचित्ला नमामि सदृशांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदमेश माळंदी वल्लभम बापहो. आजचा कीर्तन कार्यक्रम किम निमित्तम कवन कारणः किमर्थम प्रयोजनार्थम कार्यक्रम का आणि कशासाठी आयोजन नियोजन केलेलं आहे सर्वांना ज्ञात आहे, जाणीव आहे, माहिती आहे. आपल्या गावामध्ये आजचा जो हा उपक्रम आहे अतिशय टेलर स्तुत्य असा उपक्रम आहे की जे आजपर्यंत कधी घडलं नाही, ते म्हणजे सुवर्णकार समाजातील या संपूर्ण समाज बांधवांनी ज्या संत शिरोमणी नरहरी महाराज जे आहेत, चांगदेव महाराजांच्या परंपरेतले ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज व सोपान काका, मुक्ताबाई, सेना महाराज, कबीर महाराज, नव्हे करून महाराज गोरोबा काका या समकालीन संतांमध्ये एक महान संत होऊन गेले आणि ते म्हणजे संत शिरोमणी नरहरी महाराजांचा आजचा हा सातशे बत्तीसव्या पुण्यतिथी निमित्ताने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.